वारसा हक्कानं ठाणे महापालिकेच्या सेवेत नियुक्त झालेल्या 155 सफाई कर्मचाऱ्यांना पालिकेच्या सेवेत कायम करण्यात आले. त्या संदर्भातील नियुक्ती आदेश काढण्यात आले असून त्याबद्दल पालिका कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लाडपागे समितीच्या शिफारसींच्या अनुषंगानं जे सफाई कर्मचारी सेवानिवृत्त किंवा स्वेच्छानिवृत्त होतात त्यांच्या वारसांना पालिकेच्या सेवेत नियुक्ती देण्यात येते. अशी नियुक्ती देण्यात आलेल्या सफाई कर्मचाऱ्यांची 3 वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर त्यांना पालिकेच्या सेवेत कायम केलं जातं. या संदर्भात पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार आस्थापना विभागानं विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी केल्यावर 155 सफाई कर्मचाऱ्यांना पालिकेच्या सेवेत कायम करण्याचे आदेश टप्प्याटप्प्याने निर्गमित करण्यात आले. सफाई कामगारांना देय असलेले सर्व लाभ तात्काळ देण्याचे निर्देशही आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. पालिका सेवेत कायम करण्याचा निर्णय झाल्यानं या सफाई कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. तसंच त्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.